झाली या भेटी हरिदासाची. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत. वा. चरणीचे रज वंदी शूळपाणी, नाचती कीर्तनी त्यांच्या माथा. भव तरावया उत्तम हे नाव, भिजून दीपाव हात काही. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत. तुका म्हणे मना झाले समाधान, देखिले चरण वैष्णवांचे. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत.